आहे की सगळ्यात जास्त ऑक्सिजन पर्यावरणाला देणारं झाड आहे आणि सगळ्यात जास्त कार्बन डायऑक्साईड खेचून घेणारं सुद्धा ते झाड आहे. मग कार्बन डायऑक्साईडने आपल्याला जगता येतं की ऑक्सिजन नाही? कोविडमध्ये काय लागलं? करोना होता तर सगळे कोणता मास्क लावून फिरत होते? ऑक्सिजनचा ना? ऑक्सिजन पाहिजे ना आपल्याला जगायला, श्वास घ्यायला आपल्याला ऑक्सिजन लागतो. आणि जो वाईट वायू असतो, जो खराब वायू असतो, त्याला कार्बन डायऑक्साईड म्हणतात. तो आपल्या शरीरातून आपण बाहेर फेकत असतो आणि झाडांनी तयार केलेला ऑक्सिजन आपण श्वासाने अंदर आतमध्ये घेत असतो, तेव्हा कुठे आपण जगू शकतो. मग हा ऑक्सिजन निर्माण करणारं जे झाड आहे ते बांबूचं झाड आहे. म्हणून आपल्याला जर पुढच्या पिढ्या जगवायच्या असतील तर ही बांबूची लागवड आपल्याला आपल्या प्रत्येकाच्या पलाटामध्ये करावी लागणार. आता तहसीलदार मॅडमनी सांगितलं की जवळपास 8000 वनपट्टेधारक आपल्या एकाच विक्रमगड तालुक्यामध्ये आहेत. आणि तहसीलदार मॅडम, हेही तुम्ही सांगायला हवं होतं की सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये रोजगार हमीचं काम जर कुठे झालं असेल तर तेही विक्रमगड तालुक्यामध्ये झालेलं आहे. त्यामुळे आता हे दोन एक कॉम्बिनेशन किती चांगलं आहे. सगळ्यात जास्त प्लॉट धारक पण आपल्या तालुक्यात आहे आणि सगळ्यात जास्त रोजगार हमीवर काम करणारे मजूर सुद्धा आपल्याकडे आहेत. त्यामुळे आपलं जे हे बांबू मिशनचं काम आहे ते सगळ्यात चांगलं जर कुठे झालं पाहिजे तर ते विक्रमगड तालुक्यात झालं पाहिजे आणि त्याची जबाबदारी आता पवार मॅडम तुमच्यावर आहे. पण आपलं या निमित्ताने मला एक सगळ्यांनाच सांगावंसं वाटतं की आपण सगळे प्रशासकीय अधिकारी हे लोकसेवक आहोत आणि आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, याचं भान आपल्याला राहायला पाहिजे. आपण इथे बसलेले हे जे सगळे आहेत ना, हे आपले मालक आहेत. त्यामुळे आपण त्यांना लाभार्थी न म्हणता त्यांचा हक्क आहे तो. ते बांबू मिळणं, त्यांची पलाटं मिळणं, त्याच्यावरती रोजगार हमीची कामं मिळणं, हे आपण त्यांना लाभ देत नाही आहोत, त्यांचा हक्क आपण त्यांना देतो. इतक्या वर्षांनी पिढ्यानपिढ्यापासून ज्यांनी त्या प्लॉटला, त्या जागेला आपल्या मुलासारखं सांभाळलं, त्याच्यावरच्या जंगलाला सांभाळलं आणि त्या जंगलाचा अधिकार जेव्हा आपण त्यांना देतो तेव्हा लाभार्थी होत नाही आपण, आपण त्या जागेचे, आपण त्या जंगलाचे मालक होतो आणि या देशाचे मालक तुम्ही आहात. त्यामुळे त्या मालकाच्याच काय घेऊन राजदंड दिलाय ना भाऊने तुमच्या हातात, मग ती मालकाची उर्मी घेऊन आपल्याला आपली कामं करून घ्यायची आहे. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये फॉर्म भरा, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये अर्ज भरा आणि जी पिढ्यानपिढ्यापासून आपण जमीन सांभाळून ठेवलेली आहे आपल्या लेकरांप्रमाणे, त्यांना आता त्यांचं लग्न करायची वेळ आलेली आहे.
मुलांना मोठं करतो ना आपण, मग असंच सोडून देतो का? लग्न करतो ना त्यांची, लग्न करतो म्हणजे त्यांचा आपण संसार थाटतो. मग आता आपल्या जमिनींवरती संसार थाटायची वेळ आलेली आहे. त्यांना आता मोठं केलंय आपण सांभाळून, आता त्या जमिनींवरती बांबू लावून त्या बांबूमधनं आपल्या सगळ्यांची परिस्थिती सुधारणं गरजेचं आहे. आपल्याला आता कुडांच्या घरातनं चांगल्या चार पक्क्या भिंतींच्या घरात जायचंय, जायचंय की नाही? जायचंय ना. आपल्या मुलांना चांगल्या शाळेत शिकवायचंय की नाही? शिकवायचंय ना. मग आपल्याला पुन्हा त्या मुलांचं लग्न करताना कर्ज घ्यायचंय का? घ्यायचंय? आपली मुलं आपल्या पायावर उभी राहिली पाहिजेत ना. मग हे जर सगळं करायचं असेल तर आपल्याला आपल्या पलाटांमधनं चांगलं उत्पन्न आलं पाहिजे, नाहीतर आपण राब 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 राबतो आणि भाताची शेती करतो आणि तो भात विकत पण नाही, कणग्यामध्ये साठवून ठेवतो की वर्षभरासाठी मला खायला पोटाला झालं. पण मग पैशासाठी जगायला पैसे लागतात की नाही? त्या पैशांसाठी आपण कुठेतरी जाऊन दुसरीकडे नोकरी करतो, आपण कोणाची तरी मजुरी करतो आणि आपल्या तालुक्यात मिळालं नाही तर मग आपण जातो रायगडला, डहाणूला, तलासरीला जातो की नाही? मग हे सगळं थांबवायचं असेल तर आपल्याच पलाटामध्ये चांगले पैसे देणारं उत्पन्न आपल्याला काढावं लागेल. ते पाशाभाऊ सांगणार आहेत, मी जास्त वेळ घेणार नाही. पण ते का लावायचं, कसं लावायचं आणि ते लावल्यावर कुठे विकायचं, त्यांनी काय काय होऊ शकतं, हे सगळं पाशाभाऊ तुम्हाला सांगणार आहेत. आणि ते नीट कान देऊन ऐका आणि दोन कानांचा चांगला वापर करा. दोन्ही कानांनी साठवून डोक्यामध्ये ते बंद करा, नाहीतर एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडलं तर मात्र उपयोग नाही. त्यामुळे दोन्ही कानांनी ऐका आणि ते साठवून ठेवा आपल्या डोक्यामध्ये आणि त्याची अंमलबजावणी येत्या 15 ते 20 दिवसांमध्ये आपल्याला करायची आहे हे निश्चित करा. आणि काहीही झालं तरी या वर्षी पालघर आणि ठाण्यामध्ये श्रमजीवीचे सगळे सैनिक 1 कोटी झाडं लावणार हा निश्चय करून आपल्याला इकडनं जायचंय.